निलंगा नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाचे भाजपचे उमेदवार संजयराज हलगरकर यांची प्रचार मोहीम जोरात. निलंगा नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नगराध्यक्षपदासाठी उमेदवार जाहीर झाल्यानंतर संजयराज प्रमोद हलगरकर यांनी आपला प्रचार वेगात सुरू केला आहे. माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांची निलंगामध्ये सत्ता असल्यामुळे निलंगामध्ये विकासाची गंगा निर्माण करू असे आश्वासन दिलं आहे. त्यांच्या प्रचाराला मोठ्या उत्साहात आणि मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली आहे. नगरसेवक पदाची उमेदवारी प्रभाग क्रमांक 8 मधील मीनाक्षी देशपांडे यांनी महिलांना योजनेविषयी माहिती दिली.
मीनाक्षी देशपांडे, प्रभाग 8मधून नगरसेवक पदासाठी अधिकृत उमेदवार आहे आणि आज या माध्यमातून मला सांगायचं आहे की आजपर्यंत आम्ही सगळी जनता किंवा निलंगावासीय भैयासाहेबांवर खूप खुश आहेत. आमचा पूर्णपणे म्हणजे सर्व निलंगावासियांचा त्यांना पूर्णपणे पाठिंबा आहे, कारण त्यांनी निलंग्यासाठी भरपूर अशी विकासाची कामं केलेली आहेत आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पूर्णपणे निलंग्याचा विकास नक्कीच करू. कुठलंही काम जे आहे ते आम्ही निलंग्याला मागे पाडणार नाही, असं कुठलंही काम ठेवणार नाही, अशा पद्धतीनं आहे. आणि बाकी महिलांसाठी, आता मी एक महिला आहे तेव्हा माझ्या माध्यमातून महिलांसाठी एक आहे की जे लघु उद्योग आहेत, गृह उद्योग आहेत, तर त्यांच्यासाठी भरपूर प्रमाणात निधी मिळवून देण्याचा प्रयत्न हे मी नक्कीच करीन आणि जास्तीत जास्त महिलांना याचा लाभ देण्याचा मी प्रयत्न करेन.